नमस्कार श्रोते हो, मराठी ऑडिओ बुक कथा कविता या चॅनेलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आई मनाच्या कुपीतलं चंदनी पान. आई असते तेव्हा काही नसूनही आपलं जग भरलेलं असतं. तिच्या प्रेमाने, तिच्या वटवृक्षासारख्या खंबीर आधाराने आपण निर्धास्त असतो. पण जेव्हा आई जाते, सर्व काही असूनही आपण पोरके होतो. आई असते तेव्हा तू आहेस ना असं वाटतं. ती आहे, ती कुठे जात नाही ही मनाला आधार देणारी भावना बळकट असते. ती नसेल तर तर तिच्यासारखं निस्वार्थ प्रेम मिळेलच याची शाश्वती नाही. फकीरराव मुंजाजी शिंदे म्हणजेच फ मु शिंदे यांची मनाच्या कप्प्यातील आईच्या आठवणींचा दरवाजा हळूवार उघडणारी कविता आई आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ऐकूया तर आई ही कविता. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनावर तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. आई असते एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान. विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. तर ही होती फ मु शिंदे यांची आई ही कविता. कविता कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझं कविता सादरीकरण आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.